CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काल सायंकाळी शनिवारी श्री संस्थान गणपती मंदीर राजा बाजार छत्रपती संभाजीनगर येथे श्री संत संताजी जगनाडे महाराज आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र शासनाने घोषित केल्याबद्दल सकल तेली समाज छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने आनंद व्यक्त करून शासनाचे अभिनंदन करून आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी आदरणीय नामदार अतुलजी सावे साहेब, बहुजन विकास मंत्री यांच्या शुभ हस्ते श्रीची आरती करून मिठाई वाटून फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी आदरणीय साहे साहेब व कचरू वेळंजकर यांनी मनोगत व्यक्त केले. आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तेली समाजाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. विशेष करून आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अतुलजी सावे साहेब, आदरणीय माननीय मंत्री जयदत्तजी क्षीरसागर साहेब, आदरणीय माननीय खासदार रामदासजी तडस यांचे विशेष सहकार्य लाभले. गेल्या अनेक वर्षांपासून प्रदेश तेली महासंघाचे कार्याध्यक्ष कचरू वेळंजकर वेळोवेळी शासन दरबारी निवेदन देऊन पाठपुरावा केला. या कामी तेली समाजाच्या अनेक मान्यवर संघटना पदाधिकारी यांनाही निवेदने दिली व सहकार्य केले. जल्लोष प्रसंगी तेली समाजाच्या वतीने ज्येष्ठ समाजसेवक विश्वनाथजी गवडी, प्रदेश कार्यकारी सदस्य मनोज संतानसे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल मकरिय, हरिभाऊ संतानसे, निलेश सुरसे, श्री गणेश चौधरी, संतोष पवार, योगेश मिसाळ, संयोजक कचरू वेळंजकर, साहित्यिक सौ रंजना वेळंजकर, अनेक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील क्षीरसागर, अशोक लोखंडे, संतोष सुरळे, मिसाळ परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.
तेली समाजाच्या महामंडळाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जे काही तेली समाजाला दिलेलं आहे त्यासाठी आज आपल्यासोबत अतुलजी सावे साहेब आहेत. आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत की तेली समाज महामंडळाची स्थापना कधी होणार सर? म्हणजे आता झाली तर आहे, मान्यता मिळाली.
अनेक दिवसापासून ही जगनाडे महाराजांच्या नावाने एक महामंडळ स्थापन व्हावं आणि आम्ही कालच्या कॅबिनेटमध्ये या महामंडळाचं स्थापना केलेली आहे. आम्ही जाहीर केलेलं आहे. लवकरात लवकर ते महामंडळ ज्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून ते आम्ही महामंडळ स्थापित करू आणि सगळ्यांना नक्कीच सगळ्या समाजातील सर्व घटकातल्या लोकांना त्याचा फायदा मिळेल.
आपल्या संभाजीनगरमधून असं कोणतं नाव तुम्ही सुचवत आहेत का की महामंडळाच्या याच्यावर?
हा विषय माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या लेवलचा असतो, त्याच्यामध्ये आमचा काही खूप मोठा रोल नसतो, पण नक्कीच त्यांनी विचारलं तर आम्ही सूचना देऊ.
तेली समाजासाठी एखादी संदेश देऊ इच्छिता?
100% देऊ.